नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या युट्यूब चॅनलवर. रक्त शरीरातील महत्त्वाचा घटक असून लाल रक्तपेशींच्या म्हणजेच आर बी सीच्या माध्यमातून ऑक्सिजन आणि पोषक तत्वे शरीराच्या सर्व भागापर्यंत पोहोचवतो. रक्ताची कमतरता शरीरात कोणत्याही वयात उद्भवू शकते. शरीरात रक्ताची कमतरता होण्याच्या स्थितीला ॲनिमिया असे म्हणतात. जर रक्ताची कमतरता झाली तर ती ऊर्जा कमी होणे, थकवा येणे, चक्कर येणे यासारख्या समस्यांना कारणीभूत ठरते. चॅनलवर अपलोड केलेल्या मागील भागामध्ये आपण रक्तवाढीसाठी काही उपयुक्त आहार आणि उपाय पाहिले. आजच्या भाग दोनमध्ये आपण रक्तवाढीसाठी अजून काही नवीन आणि प्रभावी उपाय पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रक्ताचा योग्य पुरवठा आणि त्याची संतुलित पातळी राखणे शरीरासाठी अत्यावश्यक आहे, कारण ते आपल्या सर्व अवयवांच्या कार्यक्षमतेवर परिणाम करते. रक्त हा शरीराचा प्रमुख आधार आहे आणि त्यातील कोणत्याही घटकाची कमतरता शरीराच्या आरोग्यावर गंभीर परिणाम करू शकते. तर आता आपण रक्तवाढीसाठी आपल्या आहारात कोणत्या अन्नपदार्थांचा समावेश केला पाहिजे याची माहिती जाणून घेऊया. बीट आणि गाजराचा रस. बीट व गाजराचा रस रक्त वाढवण्यासाठी अत्यंत गुणकारी आहे. बीट आणि गाजर या दोन्ही पदार्थांमध्ये लोहाचे प्रमाण अधिक असते. रोज सकाळी एक ग्लास बीट आणि गाजराचा ताजा रस प्यायल्यास शरीरात लोहाचे प्रमाण लवकर वाढते. या रसामुळे रक्त शुद्ध होते आणि हिमोग्लोबिन वाढते. केळी आणि मध. केळी आणि मध यांचे मिश्रण रक्तनिर्मिती वाढवण्यासाठी एक उत्कृष्ट नैसर्गिक उपाय मानले जाते. केळी लोह, पोटॅशियम आणि नैसर्गिक साखर यांनी समृद्ध आहे, तर मध हे ऊर्जा पुरवतो आणि पोषणशक्ती वाढवतो. हे मिश्रण केवळ रक्त वाढवण्यासाठीच नाही तर शरीराला त्वरित ऊर्जा आणि पोषण देते. दररोज सकाळी उपाशीपोटी केळी आणि मध खाल्ल्यास रक्त वाढवण्यास मदत होते. हे मिश्रण शरीराला त्वरित ऊर्जा देते.
आवळा आणि मध. आवळा व्हिटॅमिन सीचा उत्तम स्रोत आहे. आवळ्यातील व्हिटॅमिन सी शरीराला लोह शोषून घेण्यास मदत करते. यामुळे आहारातील लोहाचे शोषण चांगल्या प्रकारे होते, ज्यामुळे रक्ताची कमतरता भरून निघते. आवळा रक्तातील टॉक्सिन्स काढून टाकतो आणि रक्तनिर्मिती प्रक्रियेला गती देतो. मध या प्रक्रियेत ऊर्जा पुरवतो. दररोज आवळ्याचा रस आणि मध एकत्र करून प्या. नियमित सेवन केल्यास हे मिश्रण शरीरातील रक्ताची पातळी वाढवण्यास मोठा हातभार लावते. गूळ आणि भिजवलेले चणे. गुळात नैसर्गिक लोह भरपूर असते आणि चणे प्रथिनांचा उत्तम स्रोत आहेत. सकाळी नाश्त्याला भिजवलेले चणे आणि गुळाचा एक लहान तुकडा खाल्ल्याने रक्त वाढण्यास मदत होते. यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि थकवा दूर होतो. पालक आणि मेथीची भाजी. पालेभाज्यांमध्ये लोह आणि फायबर मोठ्या प्रमाणात असतात. पालक लोहाचा उत्तम स्रोत आहे. याच्या सेवनाने शरीरात हिमोग्लोबिनची कमतरता जाणवत नाही. मेथीच्या पानांमध्ये मोठ्या प्रमाणात फायबर्स असतात. यामध्ये व्हिटॅमिन आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात. आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळा पालक व मेथीची भाजी खाल्ल्यास हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. भिजवलेले बदाम आणि अंजीर. बदाम आणि अंजीर हे पोषण मूल्याने समृद्ध आहेत. रात्री पाच ते सहा बदाम आणि दोन अंजीर भिजवून ठेवा. सकाळी यांचे सेवन करा. यामुळे रक्ताभिसरण सुधारते, शरीराला ऊर्जा मिळते आणि शरीर सुदृढ राहते. मोरिंगा पानांचा रस. मोरिंगा म्हणजेच शेवग्याच्या पानांमध्ये भरपूर प्रमाणात लोह आणि कॅल्शियम असते. शरीरातील रक्ताची कमतरता दूर करण्यासाठी शेवग्याच्या पानांचा वापर फायदेशीर ठरतो. यामध्ये पालक भाजीपेक्षा दुपटीने लोहाचे प्रमाण असते. शेवग्याचे पाने शरीरातील ऊर्जेचा स्तर वाढवण्यास मदत करतात. शेवग्याच्या पानांचे योग्य प्रमाणात सेवन केल्यास लोह, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात मिळते. रोज सकाळी रिकाम्या पोटी तूप किंवा मधासह एक चमचा मोरिंगा पावडर घ्या. रक्ताची कमतरता दूर करण्यास हा प्रभावी उपाय आहे. किंवा मोरिंगा पानांचा रस काढून त्यामध्ये मध मिसळून रोज सकाळी प्या. यामुळे रक्तवाढ होते आणि शरीराला ऊर्जा मिळते. बिया. बिया लोहाच्या नैसर्गिक स्रोतांपैकी एक आहेत, ज्यामुळे हिमोग्लोबिन वाढते. जवस, तीळ आणि भोपळ्याच्या बिया लोह, प्रथिने आणि अन्य पोषक घटकांनी समृद्ध आहेत, ज्यामुळे रक्तनिर्मिती सुधारते आणि हिमोग्लोबिनची पातळी वाढते. या बियांमधील पोषणतत्वे शरीरातील पोषक तत्वांची कमतरता दूर करतात आणि आरोग्य सुधारतात. फॉलिक ॲसिड लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी महत्त्वाचे आहे आणि या बियांमध्ये ते मुबलक प्रमाणात असते.
अननसाचा रस. अननसामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे लोह शोषणास मदत करते. ताज्या अननसाचा रस प्या किंवा जेवणासोबत अननस खा. यामुळे हिमोग्लोबिन पातळी वाढण्यास मदत होते. काळ्या तिळाचे चूर्ण. काळ्या तिळामध्ये नैसर्गिक लोह व फॉलिक ॲसिड असते. काळ्या तिळाचे चूर्ण बनवून त्यात मध मिसळा आणि रोज खा. हे हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी प्रभावी आहे. तुम्ही काळ्या तिळाचे लाडू बनवूनही खाऊ शकता. हे लाडू खाल्ल्याने इम्युनिटी बूस्ट होते आणि शरीराचे तापमान नियंत्रणात राहते. हिमोग्लोबिन वाढवायचे असल्यास चहा, कॉफी आणि साखर यांचे प्रमाण कमी करा. भरपूर पाणी प्या आणि नियमित व्यायाम करा. दैनंदिन आहारात विविध रंगांच्या भाज्या आणि फळे समाविष्ट करा. फास्ट फूड, मैदा, जास्त तेलकट पदार्थ खाणे टाळा. हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी या टिप्स नक्की वापरून बघा आणि तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर करा. तर हा होता आपला रक्तवाढीसाठीच्या उपायांबद्दल व्हिडिओचा भाग दोन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच आरोग्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.